नमस्कार मैत्रिणींनो, आज तुम्हाला मी माझ्या गच्चीवरची झाड दाखवणार आहे. हे मी असे माठामध्ये लावले, जास्वंदाचं झाड आहे हे. बगीच्यामध्ये खूप सावली झाल्यामुळं असे प्लांट लावलेत मी. हे आमचं गार्डन आहे. हे झिंक प्लांट आहे. हे शमीचं झाड आहे. ह्याला लाजाळू पण म्हणते. हे मुतखड्यावर औषध आहे. याचे पानं खाल्ल्यानंतर मुतखडा बरा होतो. हे खूप सुंदर आहे हे झाड शोसाठी. फांटीवर येऊ शकतं हे फांटी लावल्यानंतर. खूप सुंदर आहे झाड हे. हे गणपती बाप्पांना विराजमान केले. आणि हे पानफुटी आहे. खूप गुणकारी आहे ही औषधी वनस्पती. हे शोचं झाड आहे. कमी पाण्यावर येऊ शकतं हे. हे स्पायडर प्लांट आहेत. हे पहा, खूप सुंदर आहे हे. खूप कमी पाणी लागते ह्याला. हे जेट प्लांट आहे. आणि हे असे मी छोट्या छोट्या मटक्यामध्ये लावलेले आहेत. बघा, खूप छान आहे हे. हे पण असं मटक्यामध्ये लावलेले. हे स्नेक प्लांट आहेत. फांटीपासून तयार करणार आहे मी ह्याचे रोप. आणि हे स्पायडर आहे, खूप छान आहे. कोरफड आहे माझ्याकडं. हे कलोंजी आहे, खूप छान कलोंजीला फुल येतात. कमी पाणी पाहिजे हिला पण.
खूप खूप सुंदर आहे हे पण वेल. आपण घराच्या बाहेर मध्ये लावू शकता. हे बघा. खूप प्लांट केलेत मी ह्याचे. पहा. असं छोट्या भरणीमध्ये केलेले मी हे रोपटं तयार. हे सदाबहार का वृक्ष खूप छान आहे. हे असे छोटे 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 अनावश्यक झालेले डबे मी फेकून न देता त्यामध्ये असे फुलांच्या वनस्पती, शोच्या वनस्पती लावलेल्या आहेत. हे ह्याला फुलं आलेले आहेत. किती सुंदर आहेत ते फुल बघा, सदाबहारचे. पाहू शकता. ह्याला पण आलेलं आहे छोटंसं. हे भरणी आहे, हे डब्बे असे छोटेले, त्यामध्ये मी हे केलेले. हे तुळस आहे बघा, हे किती सुंदर फुल आहे हे. माझे जर झाड आवडले असले तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.